आज माझ्या आयुष्यात खूप म्हणजे खूप वाईट झालं, कारण मला ना आज बोलावलेलं होतं swargate इथलं पोलीस आयुक्तालय पुणे इथे मला बोलावलेलं होतं आणि त्या ठिकाणी मी गेलेली आहे अक्षरशः चौकशीसाठी आणि खूप घाबरली होती. तिथं जे काही झालं.
झुंड में तो कुत्ते आते हैं, शेर अकेला ही आता है. और ये है पोलीस आयुक्तालय swargate पुणे, और यहाँ पे शेरनी अकेली आई है, समझा क्या?
खूप प्रॉब्लेममध्ये आहे. जो येतो तो आयुष्यात माझ्या येतो, फायदा घेतो आणि निघून जातो. मैत्रीत पण दगाबाजी करतो आणि प्रत्येक नात्याने मैत्रिणी धोका दिलेला आहे. त्याच्यामुळे मी लिगली ॲक्शन घेतलेली आहे आणि आता मला न्यायसुद्धा मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की आज पोलीस आयुक्तालय पुणे swargate इथं मी का गेली होती, तिथं कशाची चौकशी झाली, काय झालं काय नाही, संपूर्ण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला सुरू करूया व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर चला पटापट मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते, कारण मी सध्या पुण्यामध्ये आहे, माझ्या कामानिमित्त आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड एडिटिंग काही होत नाही आहे, त्याच्यात मीशोचं काम सुरू आहे. तर तुम्हाला जसं की माहिती आहे की मागच्या महिन्यात मी पोलिसांना सहकार्य करण्यासाठी भारती विद्यापीठ इथं आलेली होती आणि तिथं काही न सांगता माझा मोबाईल जप्त करण्यात आला होता, जो इनलिगल होता. आणि मग मी खूप घाबरली होती, अक्षरशः मी सुसाईडचा व्हिडिओ पण सोडला होता, जे की तुम्हाला माहितीच आहे. तर तर आपल्या मागं कोणी असो वा नसो, परंतु आपल्याला जर विश्वास आहे ना की काही लोकं त्यांच्यावर त्याच्या त्या समजा खुर्चीचा किंवा स्टेटसचा गैरफायदा घेत आहेत, आपण कधीच घाबरायचं नाही. आणि म्हणून मी त्याच्या संदर्भात काही ठिकाणी अर्ज दिलेले होते आणि ते अर्ज पा म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि मला मी म्हणजे मागच्या महिन्यातच गेल्यानंतरच लगेच तीन दिवसांनी मला चौकशी तुमचा अर्ज आमच्याकडे आलेला आहे आणि तुम्हाला ती तक्रार पुढे म्हणजे लोटायची आहे का किंवा पुढे तुम्हाला कंटिन्यू करायची आहे का असं मला विचारण्यात आलं होतं. आणि काय झालं, समोरचा व्यक्ती पोलीस आहे किंवा अधिकारी आहे किंवा कोणत्या पोस्ट आहे, तो व्यक्ती जर त्याच्या त्या वर्दीचा किंवा त्या पदाचा गैरफायदा घेत असेल ना, तर आपल्याला त्याच्याविरुद्ध आवाज उचलावाच लागणार आहे आणि आपली लढाई आपल्यालाच लढावी लागणार आहे. त्याच्यामुळे न घाबरता न हे करता पोलीस तक्रार निवारण केंद्र, कमिशनर ऑफिस आणि तिथल्या म्हणजे पोलीस स्टेशनला सगळं ठिकाणी मी अर्ज दिलेले होते. आणि अर्ज दिल्यानंतर मी वाट बघत होती की पुढं काय होतं. तर तिथून मला ना चौ की तुमचे अर्ज आमच्याकडे आलेले आहेत, आता आम्हाला तुमचं स्टेटमेंट लिहून घ्यायचं आहे आणि प्रोसिजर पुढे चालवायची आहे, त्याच्यामुळं तुम्ही लवकरात लवकर आम्हाला येऊन भेटा. तर मी त्यांना सांगितलं होतं की मी आता तर येऊ शकत नाही, मी जेव्हा पुण्याला येणार आहे तेव्हा मी तुम्हाला भेटणारच आहे, कारण मला स्वराला पण आणायचं होतं. आणि त्याच्यानंतर इकडं तुम्हाला जसं सा माहीतच आहे की आता इकडं मी सेटल होणार आहे, त्याच्यामुळं मुलांच्या शाळा वगैरे पाहायला मला यायचंच होतं. तर म्हणून आता मी सर्व इथं यायच्या अगोदर माझे मीशोचे प्रोडक्ट पण इकडे बोलवून घेतलेले आहे. एका बिझनेस संदर्भात सुद्धा मला एक दोघांशी सोबत बोलायचं होतं आणि फायनली आता पुण्याला आलेली आहे. आणि आज सगळ्यात पहिला मला द्यायचं होतं प्रोडक्टचा रिव्ह्यू, तर त्याच्यासाठी मी तयारी वगैरे केलेली होती. आणि अर्बन योगचं काय का कोणता तरी तो ब्रश आहे तो आलेला होता, ज्याच्यामुळे ते मुळे केस स्ट्रेट आणि ड्राय होतात. तर सगळ्यात पहिलं मला त्याचा व्हिडिओ करायचा होता आणि स्वराला पण ड्रेसेस आलेलं होतं, त्याचा पण व्हिडिओ करायचा होता, माझ्या पण ड्रेसचा व्हिडिओ द्यायचा होता. तर सगळ्यात अगोदर मी कामाला महत्त्व देत असते, मी कुठेही असली तरी मी कामाला महत्त्व देते आणि त्याच्यामुळंच मला हे भांडण तंटे नको आहे. ज्या लोकांमुळे मला त्रास झाला त्यांच्या विरोधात मी कायदेशीर केलेली आहे, म्हणून मी त्या लोकांना कुठेही काहीही बोलत नाही आणि कोणत्या दुसऱ्या स्त्रीसोबत माझी बरोबरी करू नका हे मी आधीही सांगितलेलं आहे, आजही सांगते. कारण माझ्यात आणि बाकीच्या लोकांत खूप म्हणजे खूप फरक आहे, जे की मला माहिती आहे की मी आयुष्यात पाहिल्यानंतर माझ्या आयुष्यात दोनच व्यक्ती आहे, पहिला नवरा आणि दुसरा नवरा. याच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यात तिसरा व्यक्ती नाही आहे. आणि मी जेव्हाही फिरते तेव्हा माझे दोन्ही मुलं सोबत घेऊन फिरते. माझ्या सेफ्टीसाठी लोकं नाव ठेवतील, माझ्या चरित्र्यावर शिंतोडे उडू नये म्हणून मी माझ्या आईलासुद्धा माझ्यासोबत घेऊन फिरत असते की माझ्या आईला कळलं पाहिजे की आपली मुलगी कोणत्या परिस्थितीत काम करते काय नाही. आणि अजून एक या सर्वांना सोबत आणण्याचा उद्देश मोठं माझा हा आहे की मला इकडं भरपूर कामं करायचे आहे, मुलांसाठी शाळा बघायचं आहे, बिझनेस स्टार्ट करत आहे, त्याच्याविषयी काही लोकांना भेटायचं आहे. त्याच्यानंतर असं भरपूर काम आहे जे मी तुम्हाला पुढील माझ्या ब्लॉगमध्ये कळणार आहे. मी जरी पुण्यात आली ना तरी मेहनत करूनच समोर जाणार आहे. आणि जे की तुम्हाला अजून सांगितलेलं आहे की माझा बिझनेस चांगला ग्रो झाला हे झालं ना की मी माझं यूट्यूब चॅनल म्हणजे एकदम कमी चालवणार आहे, जसे की आता कमी मी चालवत आहे, फक्त माझे प्रोडक्टचेच रिव्ह्यू व्हिडिओ येणार आहे आणि ब्लॉग एखादा एकच येणार आहे. तर तुम्हाला माझा हा निर्णय कसा वाटला ते नक्की सांगा. तर मी इथं ना माझे प्रोडक्ट रिव्ह्यूज देत होती, तर त्याच्या तेव्हा अचानक मला प swargate पोलीस आयुक्तालय इथून कॉल आला आणि त्यांनी बोलली तुम्ही Mohini Hajare बोलत आहे का? मी म्हटलं हो. अरे मॅडम म्हणे तुम्ही आल्या नाही येणार होत्या. म्हटलं अरे सर मी कालच आले म्हटलं पुण्यामध्ये आणि थोडेसे काम होते तेव्हा त्याच्यामुळे मी आली नाही, परंतु लवकरात लवकर येणार आहे. तर इथं स्वराच्या वेण्या आई घालत होती. त्याच्यानंतर मी पटापट माझ्या सर्व ड्रेसेसचा रिव्ह्यू व्हिडिओ बनवलेला आहे. कॉटसेट होते, स्वरासाठी पण आलेले होते आणि एक अर्बन योगचा हे जे होता ना हे मी सर्व केलेले आहे. म्हणूनच मी सांगते की कोणाची माझी बरोबरी करू नका. मी चहासुद्धा विकलेला आहे, मी नाश्तासुद्धा तळून विकलेला आहे, आम्ही धुनी भांडीसुद्धा केलेली आहे. माझी कोणाची सोबत तुलना आणि बरोबरी करू नका, मी रिक्वेस्ट करते. आणि मला जो त्रास झाला तो माझा मला माहीत आहे. हा पडदा पण आलेला होता, त्याचा पण रिव्ह्यू व्हिडिओ मी केलेला आहे. नंतर ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे, कारण मला लगेच जायचं होतं swargate पोलीस आयुक्तालय इथं, कारण त्यांचा कॉल येऊन गेलेला होता. तसं पटापट ड्रेस वगैरे चेंज केलेला होता. आणि आज आहे महाशिवरात्री. आई म्हणजे चार ते पाच प्रोडक्टचा रिव्ह्यू व्हिडिओ केला, दोन दोन कॉटसेट आमचे होते, एक पडदा होता तो अर्बन योगचा हे होता. मग सर्व आईला एक साडी वेअर करायला लावली. असे सर्व म्हणजे व्हिडिओ वगैरे मी शूट केले आणि फराळाचं वगैरे केलं. आणि आईला म्हटलं तू घरी बस, मी पटकन भेटून येते. आता मी इथून निघालेला आहोत swargate swargate पोलीस स्टेशन आयुक्तालय इथे निघालेला आहोत. थोडीशी धडधड होती, थोडीशी घाबरत पण होती की काय होणार कसं होणार. मग मी समजावलं की आपल्यासोबत चुकीचं झालेलं आहे तर आपल्याला त्याच्याविषयी आवाज उचलावंच लागणार आहे.
नंतर आम्ही तिथं पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले त्यांनी मला विचारलं की हा अर्ज तुम्हीच दिलेला आहे का, असं तसं. मी म्हटलं हो. आणि तिथले जे दोन अधिकारी होते, म्हणजे एक लेडीज होत्या आणि एक जेंट्स होते, ते खूप छान अशा पद्धतीने माझ्यासोबत बोलले. सुरुवातीपासून सुरुवात त्यांनी ऐकून घेतली की म म्हणजे मॅटर काय आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही हा अर्ज म्हणजे तुमच्या इच्छेने दिला का? मी म्हटलं हो, माझ्या इच्छेनेच दिलेला आहे. मग मी तिथं आत गेली तर माझी चौकशी तब्बल दोन तास चालली.
झुंड में तो कुत्ते आते हैं, शेर अकेला ही आता है. और ये है पुलिस आयुक्तालय swargate पुणे, और यहाँ पे शेरनी अकेली आई है, समझा क्या? जेव्हा भेटील मी तुम्हाला पुण्यात, मला अटक करा swargate पुण्यात. काय मग कसं वाटलं? जिथं तुमचा गेम संपन्न होते पूर्ण, तिथं Mohini Hajare गेम स्टार्ट करत असते. ओके, मी बोलली होती ना, मेरे नाद में नको लगा बाबा, मेरे को पहले बहुत टेंशन है, बहुत है भाई का, नवरे का, इसका उसका. हाँ, अच्छे से मैंने तुमको मैत्री की, तुमको मदद की, तुमने उलट उत्तर मेरे को ही धोखा दिया, नवरे ने धोखा दिया, उसका इतना मुझे पश्चाताप नहीं हुआ जितना आपके प- इसका हुआ मेरे को. सो सो तर आपण आलो होतो पोलीस आयुक्तालय swargate पुणे इथे. आपण काही लोकांच्या विरोधात कमिशनर ऑफिस इथे चौकशी अर्ज दिला होता. आता त्याच्या बाबतीत माझी चौकशी झालेली आहे, पुरावे दिलेले आहेत, लिहून घेतलेला आहे आणि बघू आता काय होतं पुढे तो. ओके, तर चला आता घरी जाऊ. लय चांगला दिवस येते माझ्या आयुष्यात. मी कमिशनर ऑफिसमध्ये अर्ज दिला होता सोमवारी मागच्या महिन्यात, आणि लगेच मला तिसऱ्या दिवशी, गुरुवार होता, त्याच दिवशी मला लगेच रिप्लाय आला. ओ my God. आणि आज बघा महाशिवरात्रि, भोले का दिन, और आज मेरे को और भी अच्छा.
तर तिथं मला त्यांनी विचारलं की तुमचा मोबाईल जप्त करण्या अगोदर तुम्हाला म्हणजे कोर्टाची लिगली नोटीस देण्यात आली होती का? मी म्हटलं नाही, कारण मला खरंच लिगली नोटीस देण्यात आली नव्हती. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट केली नव्हती का की माझा मोबाईल परत करा? नंतर मी त्यांना ते पण सांगितलं की माझ्या जीवाला पण तिथं धोका होता, मी तिथं आलेली आहे, मी कोणते कपडे घातलेले आहे, माझ्यासोबत कोण आहे कोण नाही, हे सर्व माहिती तिथं लीक झालेली आहे. जे काही घडलेलं आहे ते सर्व प्रकरण मी त्यांना सांगितलं. तब्बल दोन तास चौकशी झाली, त्यांनी माझं सर्व बोलणं ऐकून घेतलं, त्याच्यामुळं मला खरंच खूप छान वाटलं आणि सर्व स्टेटमेंट त्यांनी माझं लिहून घेतलेलं आहे. आणि आणि आता ही कारवाई पुढे चालणार आहे आणि मी तर माघार घेणार नाही आहे, कारण त्या अधिकाऱ्याने खरंच चुकीचं केलेलं आहे की जे त्याने करायला नको होतं. तो असो, त्याच्यानंतर आम्ही तिकडून आलो आणि तुम्हाला माहिती आहे की पुण्यामध्ये मस्त अशी महाशिवरात्री साजरी करण्यात येते, जे की मी पहिल्यांदाच बघत होती. मग आम्ही इथं ना एका ठिकाणी महा महाशिवरात्री जिथं मंदिर आहे ना तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर दर्शन वगैरे केलं आणि त्यानंतर मुलांना मस्तपैकी पाळण्यात वगैरे बसवण्यासाठी घेऊन गेलेली आहे. मला कितीही काही असो, कितीही टेन्शन असो, तरी मुलांचा आणि आईचा आनंद मी जपणार असते. आणि त्याच्यामुळं स्वामींनासुद्धा माहिती आहे माझ्या मागं कोणी नाही आहे आणि मी चुकीची नाही आहे. माझा सर्वांनी फायदा घेतला, पण मी कधीच कोणाचं वाटोळं केलं नाही आणि करणारही नाही. म्हणूनच मी एकटी असते आणि बाकीचे लोक जे झुंड झुंड करून माझ्यावर अटॅक करतात त्यांना झुंड करावी लागते, त्यांना प्लॅनिंग प्लॅटिंग करावं लागते. परंतु मी एकटीच सर्वांना उरून पुरते. मी आधी पण सांगितलेलं आहे, आज पण सांगते. आणि मला याचा काही जास्त गाजावाजा करायचा नाही, फक्त माझ्या सबस्क्रायबर्सना मला सांगायचं आहे की शेवटी जीत सत्याचीच होत असते. तुम्ही फक्त प्रयत्न करत राहा. तुम्ही जर चुकीचे नसाल ना तर कोणालाही घाबरू नका. मग तो कुठला अधिकारी असो, कितीही त्याची पोस्ट असू द्या, तुम्ही त्याच्याविषयी आवाज उचला, जसा की मी उचललेला आहे. इथं माझ्या मुलांनी भरपूर असा पाळण्याचा आनंद घेतला, जम्पिंग जपांगचा घेतला आणि त्यांना पण मला पण खूप आनंद होतो. आणि मला एकच सांगायचं, काही लोकांचे व्हिडिओ बघितलं की काही लोक कोणाशी माझं नाव कम्पेअर करतात, तर प्लीज मला कोणाशी काही घेणं देणं नाही. मी माझ्या प्रॉब्लेम आणि माझ्यात खुश आहे आणि बरं झालं माझ्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम आहे की मला कोणाकडे बघायला बघायला वेळ नाही आहे. तर फायनली इथे यात्रेत आईला फिरवलं, मस्तपैकी आईस्क्रीम वगैरे खाल्ली, मुलांसाठी खेळणी वगैरे घेतली आणि स्वराजने बघा किती मोठं माउथ भरून ठेवलेलं आहे कुल्फी खाऊ खाऊ. आणि नंतर आम्ही आईला घेऊन आलेलो आहोत घरी मस्तपैकी यात्रा बघून.
चला तर आताच आम्ही यात्रेतून आलेलो आहो. बॅग पॅकिंग करायची आहे आम्हाला. आता करतो आम्ही बॅग पॅकिंग. ठीक आहे,
मम्मी तुलसी बागले कधी चलता?
माहीत नाही मला काही नाही. तुलसी बॅग उद्या गावाला चाललो आता आपण.
मला नाही माहित, तू आम्हाला म्हटलं होतं.
झाले आपले कामं सगळे, निघा आता उद्या. वे टू अकोट.
नाही
चला शाळा चालू होऊन आली.
मग पहिले तुलसी आ, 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 आ.
चला शाळा सुरू होऊन आली, घरी चला आता.
जा, निघ जा.
चला आता पसारा आवरते. हा बघा आमचा पसारा. ओके तर चला.
तर अशा पद्धतीने माझा तो अर्जावर आता चौकशी झालेली आहे आणि बघू आता पुढं काय होणार आहे काय नाही. बाकी राहिला मोबाईलचा विषय, तर त्यांनी ते ते सुद्धा बोलले की तु तुमचा मोबाईल कसा काय घेतला ते आम्हाला पण कळत नाही आहे.
चला मग फ्रेंड्स, अशा पद्धतीने आज आमचा महाशिवरात्रीचा दिवस छान पद्धतीने गेलेला आहे आणि खूप आनंद झाला या गोष्टीचा की मागच्या महिन्यात, आता एक महिना होते त्या गोष्टीला, जे मागच्या महिन्यात माझ्यासोबत पुण्यामध्ये घडलेलं होतं, मोबाईल जप्त वगैरे करण्यात आला होता. तर तेव्हा मी एकटी होती, मी घाबरली होती, परंतु घाबरल्यानंतरसुद्धा शादनं टोक्यानं काम केलं आणि अर्ज दिला होता. जे अधिकाऱ्यांनी माझ्यासोबत असं केलं, तर मग त्याविषयी मला swargate पोल swargate तिथं पोलीस आयुक्तालय आहे, तर तिथे तिथं बोलावण्यात आलं होतं आणि तिथं मला त्यांनी सविस्तर प्रकरण विचारलं, काय झालं होतं, कसं झालं होतं आणि माझं स्टेटमेंट त्यांनी लिहून घेतलेलं आहे. आणि उद्या मला त्या ते सरां म्हणजे तिथले जे मेन अधिकारी आहेत त्यांच्यासमोरसुद्धा मला हजर करणार आहेत. आणि त्याच्यानंतर ते माझी तक्रार समोर जाणार आहे. त्यांनी मला तिथं विचारलंही होतं की तुम्हाला तक्रार इथंच थांबवायची आहे की पुढे वाढवायची आहे. म्हटलं नाही, माझ्याच्यानं खूप चुकीचा गैरप्रकार करण्यात आलेला आहे. म्हटलं मी म्हटलं काही माझ्या नवऱ्यासोबत किंवा कोणत्या व्यक्तीसोबत आली नव्हती, मी एकटी सहकार्य करण्यासाठी इथपर्यंत आली होती. माझ्यासोबत तीन वर्षाचं बाळ होतं, माझ्यासोबत चुकीचं झालेलं आहे, मला न्याय पाहिजे आणि त्याच्यामुळं मी ही तक्रार अर्ज म्हटलं समोर नेणार आहे, मी इथं थांबणार नाही आहे. कारण आज जर मी डगमगली असती किंवा मी आज तक्रार अर्ज मागं घेतला असता तर पुढं असंच कोणीसुद्धा मला खोट्या याच्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न केला असता, बरोबर ना. त्याच्यामुळं माझ्यासाठी मी खंबीर आहे आणि मला न्याय मिळणार याच्यावर मला विश्वास आहे. कारण आज जिथं मी गेली होती तिथं ते खूप छान पद्धतीने त्या मॅडम होत्या, त्या त्यांनी खूप कोऑपरेट केलं, खूप छान पद्धतीने ते माझ्याशी बोलली. त्यांनी हे पण मला म्हटलं की तुम्हाला आता म्हणजे नोटीस, लिगली नोटीस दिली नव्हती का मोबाईल जप्त करताना वगैरे असं तसं. तर त्याच्यामुळं बघू आता काय होते काय नाही. नेक्स्ट अपडेट मी तुम्हाला देणारच आहे. तर श्री स्वामी समर्थ, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही चुकीचं नसेल ना तर कधीच माघार घेऊ नका, बरोबर. चला बाय बाय.